नमस्कार मित्रांनो, आपली प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहू. ही जी प्रॉपर्टी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील गाव वडाळा, तालुका नेवासा येथील आहे. ही जी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, ती अहिल्यानगर ते संभाजीनगर जो जो हायवे आहे त्या हायवेला लगत अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो दोन विहीर आहेत, एक बोर आहे. तसेच या प्रॉपर्टीमध्ये पाटाचे पाणी देखील उपलब्ध आहे. त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये 12ही महिने तुम्हाला पाण्याची कुठलीही असुविधा होणार नाही. तसेच मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे प्युअर बागायती क्षेत्र आहे. यामध्ये तुम्हाला सध्या गहू हे पीक दिसत आहे. पूर्णपणे 12 एकरमध्ये गहू हे पीक इथे घेतलेले आहे. तसेच मित्रांनो, वीज सुविधा जर म्हणाल तर प्रत्येक विहिरीवरती तुम्हाला 3 फ्यूजचे कनेक्शन दिलेले आहे. तसेच ही जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारे दुसरी पाण्याची सुविधा करण्याची आवश्यकता नाही, कारण की येथे 12ही महिने पाणी उपलब्ध असते. आणि ही प्रॉपर्टी अहिल्यानगर ते संभाजीनगर या हायवेला टच अशी प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी आपण 12ही महिने पाण्याची सुविधा असल्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कुठलेही पीक घेऊ शकता. आणि या प्रॉपर्टीची जी माती आहे ती काळी कसदार अशा स्वरूपाची आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता खूप असते. तर मित्रांनो, ही आज अशी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. ही प्रॉपर्टी तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करून दिली जाईल. पूर्णपणे अशी ही प्युअर बागायती असे क्षेत्र आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे.